अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D B C live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.
मराठी माणसावर अन्याय करणाऱ्या कर्नाटक सरकारचा, महाराष्ट्रातल्या मराठी माणसावर अन्याय करणाऱ्या कर्नाटक सरकारचा, या कर्नाटक सरकारचं करायचं काय?
कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही कर्नाटकात जात असल्याचं पत्र आठ दिवसापूर्वीच दिलं असतानाही आम्हाला सीमेवर अडवण्यात आलं.
कर्नाटक सरकारचं करायचं काय?
मात्र आम्ही कोणत्याही मार्गाने कर्नाटकात प्रवेश करून भगवा झेंडा फडकवू. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना सोमवारी पहाटेच अटक केली.
पेंडिंग आहे, हा प्रश्न सोडवला जात नाहीये.
समितीच्या कार्यकर्त्यांनी महामेळावा घेतला तर त्याला आम्ही तडीपार करू असा फतवा बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी
केंद्र सरकार
बस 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 थांब.
काढला आहे. याचा मी जाहीर निषेध करतो. तसेच आम्ही कर्नाटकच्या कोणत्याही मंत्र्याला महाराष्ट्रात येऊ देणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
ॲम्ब्युलन्स रे, असू दे, कुठं म्हटलं रे, ॲम्ब्युलन्स साठी घे.
संजय पवार यावेळी म्हणाले, महाराष्ट्र कर्नाटकचा रेंगाळत असणारा प्रश्न केंद्राने तातडीने लक्ष घालून सोडवावा.
चाललो आम्ही आमची भूमिका मांडतो.
सीमाभाग हा मराठी भाषिकांचा आहे. कर्नाटकने त्या ठिकाणी अतिक्रमण केलं आहे, तो भाग आम्ही मुक्त करणारच.
जिथे मराठी बांधवांना पाठिंबा देतो. हे अधिवेशन कशासाठी आहे? तर लोकशाही मार्गाने अधिवेशन बोलवलं आहे.
सीमा भागातील मराठी बांधवांच्या बरोबर महाराष्ट्रातील मराठी बांधव कायमपणे पाठीशी राहतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
त्या अधिवेशनामध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आपली भूमिका मांडायची. महाराष्ट्रात घडत नाही. महाराष्ट्र सरकारमध्ये दोन कोटी मराठ्याचे आहेत, ते काय करतायत?
त्या ठिकाणी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
पंतप्रधान केंद्र सरकार काय करतंय?
कार्यकर्त्यांच्या या कृतीमुळे पोलिसांची मोठी धावपळ झाली.
मराठी आमदार, मराठी खासदार काय करतायत? त्यांची जबाबदारी नाही.
तातडीने त्यांनी कोल्हापूरहून दिशेने रोखलेली वाहतूक एकेरी मार्गाने सुरू केली.
निवडणुकीत मला मराठी मतं पाहिजेत, हिंदूची मतं पाहिजेत, त्या समाज मतं पाहिजेत.
दरम्यान पोलीस वाहनातून प्रमुख कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन कागल पोलीस ठाण्यात नेण्यात आलं.
आज मराठी माणूस इथं लढणारा आमचीच आहे. मी कर्नाटक म्हणणार नाही, सीमा भाग आहे आमचा आहे,
यावेळी
ठिय्या मांडून या ठिकाणी
मराठी बांधवाचा
विजय देवणे
बसले आहेत,
भाग आहे तो.
म्हणाले, बेळगाव,
आणि
त्यांच्याशी देखील प्रतिक्रिया या
निपाणी, कारवार,
मराठी माणसं लढतायत ना,
ठिकाणी जाणून घेण्याचा
भालकी या भागातील
याचा
प्रयत्न करूया.
मराठी
काय
आम्हाला सार्थ अभिमान आहे
भाषिकांच्यावर कर्नाटक
सांगाल तुम्ही, खर तर गेल्या
आणि त्यांच्या
शासन सातत्याने
अनेक वर्षांपासून हा लढा
पाठीशी आहोत.
अन्याय करत आहे.
देत आहे, आता ठिय्या
आमचे जे आधी
बेळगाव येथील
मांडण्याची देखील वेळ आली.
आधी आम्ही कायम
अधिवेशनात जात असताना
आम्ही
त्याच्या पाठीशी आहोत.
आम्हाला कर्नाटकऐवजी आमच्याच महाराष्ट्रात
जर का मी कायम
महाराष्ट्राचा सीमा प्रश्न
पोलिसांनी आम्हाला अडवलं.
सांगतो, इथं मराठी माणसाला त्रास देऊ नका.
मग महाराष्ट्रात सरकार
जे अ,
इकडनं
कोणाचं आहे?
कर्नाटकातले मराठी बांधव जे लढा देतात त्या लढ्याला पाठिंबा आम्ही कित्येक वर्ष आंदोलनाच्या माध्यमातून देतो.
हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रथम जाहीर करावे.
संयम ठेवलेला आहे.
प्रत्येक वर्षी कर्नाटक सरकार हे मराठी
मराठी माणसाला लोक जी त्यांच्या
त्यावेळी
माणसांच्यावर अन्याय करत आहे
घडत नाही.
सुनील मोदी म्हणाले, मराठी भाषिकावर अन्याय होत असताना आम्ही
आणि आम्ही आज कर्नाटकात जात होतो,
तुम्ही इशारा द्या,
शिवसैनिक सातत्याने सीमा भागात येऊन आंदोलन
कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या
त्रास
करतो.
पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी अडवलंय.
यावेळी कर्नाटक
जर तुम्ही त्याचा
ही
पोलिसांची
त्रास दिला
दंडुकशाही आहे, हा
कायमपणे
तर आज जर केलं तर
लोकशाहीचा
मुजोरी सुरू केली.
संध्याकाळी उद्यापासून तुम्हाला
एक प्रकारे अपमान आहे.
मात्र अन्यायाच्या ठिकाणी न्याय
आम्ही अ,
कोल्हापूर पासून ह्या महाराष्ट्रात
मागत असताना कर्नाटक पोलिसांची दडपशाही अशीच चालू राहिली तर त्याचे महाराष्ट्रात परिणाम दिसून येतील असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
लोकशाही मार्गाने आंदोलन करत होतो. त्यानंतर इथं आम्हाला जोपर्यंत आम्हाला स्वतंत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही.
यावेळी महाराष्ट्र पोलिसांनी विजय देवणे, संजय पवार, सुनील मोदी, सुभाष इंगळे यांच्यासह शिवसैनिकांना ताब्यात घेऊन कागल पोलीस ठाण्यात आणण्यात आलं.
तुम्ही देखील या ठिकाणी आंदोलनात सकाळपासून पाहायला मिळतं. खरं म्हटलं तर हा लढा इतके वर्ष सीमा भागातला लढा आहे. या त्या देशात सगळ्यात मोठी लोकशाही आहे, त्या देशात आपल्याला एका राज्यातनं
त्यानंतर या सर्वांना सोडूनही देण्यात आलं. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्यास पाठिंबा देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भगवी रॅली कोल्हापूरहून बेळगावकडे निघाली होती.
चाललो आम्ही आमची भूमिका मांडतो. जिथे मराठी बांधवांना पाठिंबा अधिवेशन कशासाठी आहे? तर लोकशाही मार्गाने अधिवेशन बोलवलं आहे.
महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर दूधगंगा नदी येथे आले असता कर्नाटक पोलिसांनी या रॅलीस रोखलं.
त्या अधिवेशनामध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आपली भूमिका मांडायची.
बेळगावकडे जाण्यासाठी शिवसैनिक सरसावले असता पोलीस आणि शिवसैनिक यांच्यामध्ये झटापट झाली.
महाराष्ट्रात घडत नाही. महाराष्ट्र सरकारमध्ये दोन कोटी मराठ्याचे आहेत, ते काय करतायत? पंतप्रधान केंद्र सरकार काय करतंय?
शिवसैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी करत रस्त्यावरच ठिय्या मारला.
मराठी आमदार, मराठी खासदार काय करतायत?
आम्ही कोणत्याही परिस्थितीत बेळगावला जाणारच असा पवित्रा आंदोलकांनी घेतला.
त्यांची जबाबदारी नाही. निवडणुकीत मला मराठी मतं पाहिजेत, हिंदूची मतं पाहिजेत, त्या समाज मतं पाहिजेत.
मात्र सर्वच आंदोलकांना पोलिसांनी
आज
आंदोलन जे आहे
ताब्यात घेतलं.
मराठी माणूस इथं लढणारा
ते होणार आहे हे देखील पाहण्यास
कर्नाटकची अशीच दडपशाही सुरू राहिली तर कर्नाटकच्या
आमचीच आहे. मी कर्नाटक म्हणणार नाही,
काही जण
कोणत्याही मंत्र्याला
सीमा भाग आहे आमचा आहे,
ठिय्या मांडून या
महाराष्ट्रात
मराठी बांधवाचा
ठिकाणी
घेणार नाही, असा
भाग आहे तो. आणि
त्यांच्याशी देखील
इशारा
जी मराठी माणसं लढतायत ना,
प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला.
त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
काय सांगाल तुम्ही? खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून हा लढा देत आहे, आता ठिय्या
आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
कर्नाटक शासनाचे
मातोश्रीच्या आदेश
मांडण्याची देखील वेळ आली.
हिवाळी अधिवेशन बेळगाव या
आदेश कायम त्यांच्या
आम्ही
ठिकाणी सोमवारपासून सुरू झालं.
पाठीशी आहोत. जर का मी कायम
या पार्श्वभूमीवर
महाराष्ट्र सीमा प्रश्न
सांगतो, इथं मराठी माणसाला
महाराष्ट्र एकीकरण समितीचे बेळगावमध्ये महामेळाव्याचं आयोजन केलं आहे.
जे कर्नाटकातले मराठी बांधव जे लढा देतात त्या लढ्याला पाठिंबा आम्ही कित्येक वर्ष आंदोलनाच्या माध्यमातून प्रत्येक
या मेळाव्यास पाठिंबा देण्यासाठी आणि सहभागी होण्यासाठी जिल्हा प्रमुख विजय देवणे आणि
नियम ठेवलेला आहे.
वर्षी कर्नाटक
संजय पवार आणि
मराठी माणसाला
सरकार हे मराठी
शिवसेनेचे पदाधिकारी,
ती
माणसांच्यावर अन्याय करत आहे
कार्यकर्ते
गुंड आहेत,
आणि आम्ही
बेळगावच्या दिशेने निघाले
कर्नाटक गुंड आहेत,
आज
होते.
त्या गुंडांना
या
कर्नाटकात जात होतो, तर
इशारा द्या, तुमच्या
सर्वांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर
कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या पोलिसांनी
मराठी माणसाला त्रास देऊ
पोलिसांनी अटकाव
आम्हाला
नका
केला.
या ठिकाणी अडवलंय.
त्यावेळी
जर तुम्ही त्याचा
ही
शिवसैनिक
त्रास दिला तर
दंडुकशाही आहे, हा
कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा
आज जर गेलं तर
लोकशाहीचा एक
घेतला.
संध्याकाळी
प्रकारे अपमान आहे.
यावेळी
उद्यापासून तुम्हाला
आम्ही
बेळगावकडे जाणारी वाहतूक रोखून धरण्यात
कोल्हापूरपासून
लोकशाही मार्गाने आंदोलन करत होतो, त्यानंतर इथं आम्हाला जोपर्यंत आम्हाला सोडत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही.
आली होती. पोलिसांनी एकेरी मार्गाने ही वाहतूक सुरू केली. बेळगावकडे जाण्यासाठी रोखण्यात आल्या शिवसैनिक कार्यकर्त्यांनी कर्नाटककडे जाणारी वाहने रोखून धरली.
तुम्ही देखील या ठिकाणी आंदोलन सकाळपासून पाहायला मिळते.
खरं म्हटलं तर हा लढा एकशे वर्ष सीमा भागातला लढा आहे.
यावेळी सुनील संभाजीराव भोकरे, सुरेश चौगले, विनोद खोत, वैभव आडके, संदीप कुंबळे, मारुती बुवा, पूर्णानंद जाधव, अजित मोडेकर, माळकरी कट्टी, विकास पाटील, दीपक डवले, हर्षल पाटील, अवधूत साळुंके, महादेव खोपडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
या आपल्या देशात सगळ्यात मोठी लोकशाही आहे. त्या देशात आपल्याला एका राज्यातनं दुसऱ्या राज्यात जाण्यास बंदी केलेली आहे. लोकांना कर्नाटक सरकार.
यावेळी महाराष्ट्राचे करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर, कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, उप पोलीस निरीक्षक किरण लोंढे, पोलीस निरीक्षक शिनकर, पोलीस निरीक्षक कोरपवार, ए पी आयकेरे, जलद कृती दलाचे पथक असा सुमारे दीडशे पोलिसांचा फौजफाटा उपस्थित होता.
आज आम्ही हा बाउंड्रीवर इथं कर्नाटक पोलिसांची ही दंडुकशाही आहे. सीमा बांधवाला न्याय देण्यासाठी आम्ही आज इथं कर्नाटकमध्ये चाललेलो आहे आणि पोलिसांनी इथं आमचा ताफा अडवलेला आहे, याचा आम्ही इथे निषेध करतो. ही दंडुकशाही चालणार नाही. ही जर दंडुकशाही असेल तर आम्ही मोडून काढू आणि कर्नाटकात जायचं. कर्नाटक सरकारची ही दंडुकशाही आहे.
तर कर्नाटकचे डीवायएसपी गोपाळ कृष्ण गौंडर, निपाणी मंडल पोलीस निरीक्षक बी एस तरवाड, शिवराज नायकवडी, रमेश पवार यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आम्ही सीमा बांधवातील बांधवांना न्याय देण्यासाठी आम्ही चाललोय महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं. पण कर्नाटक सरकारने आम्हाला इथं अडवून धरलंय.
महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील मोठा पोलीस फौज असल्याने दूधगंगा नदीवर पोलीस छावणीचे स्वरूप आले होते.
कर्नाटक सरकारनं कर्नाटक सरकारने इथं अडवून धरलेलं आहे, त्याचा आम्ही इथं निषेध करतो. पवार साहेब काय सांग साहेब काय सांगाल तुम्हाला कर्नाटक पोलिसांनी अडवलंय?
नीम का पत्ता कड़वा है.
दरवर्षी आम्हाला आंदोलन आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही तिथं जाऊन आमच्या मराठी बांधवांना पाठिंबा द्यायला निघालो असताना ही दडपशाही हुकुमशाही कशासाठी? का मराठी माणसाला भीतात ती? का शिवसेनेला भीतात? का भीतात लोक? ही देशामध्ये आपण बोलाय नाही, आपल्या भावना व्यक्त करता नाही केल्या पाहिजेत. मग कसलं संविधान, कसलं लोकशाही? इथं हुकुमशाहीच्या पुढे गेलेली ही वाटलेली आहे
आज कर्नाटकमध्ये दिव्य देखील सगळ्या आंदोलकांना
कर्नाटक पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांनी तुम्हाला अडवलं, काय सांगाल?
माझा तर स्पष्ट मत आहे, तो कर्नाटकचा भाग नाही आहे, तो सीमा भाग आहे, तो मराठी बांधवांचा भाग आहे.
हा कर्नाटक पोलिसांनी महाराष्ट्र संयुक्त मिळून तुम्हाला इथं अडवलं, काय सांगाल?
तो महाराष्ट्र पोलिसांनी संयुक्त हात जायला हरकत नाही आम्हाला.
हा
तुम्ही काय मराठी माणसाला आणि आम्ही मांडणार आहोत.
खाली घे, खाली घे. बेळगाव उद्या जाण्यात ठाम आहे तुम्ही?
आम्ही
बेळगावचा ठाम आहे.
खरं तर या अशा पद्धतीने दरवर्षी आक्रमक पवित्रा घ्यावा लागतो.
जाणार आहे जाणार आहे.
केंद्र सरकार, राज्य सरकारने गांभीर्याने विचार करणं गरजेचं
काय सांगाल दादा तुम्ही बेळगावला जाण्यात ठाम आहेत का?
कर्नाटक कर्नाटक सीमा प्रश्न हा केंद्र सरकार व दोन्ही राज्यांनी सोडवला पाहिजे.
आहे. न्याय मिळवायचा ती जबाबदारी आम्ही पार पाडतोय. आम्ही मातोश्रीच्या आदेशाप्रमाणे आम्ही दरवर्षी येणार.
त्यासाठी विविध प्रकारचे आयोग झालेली आहेत.
दरवर्षी
त्या आयोगाप्रमाणे हे प्रश्न सोडवत नाही आहेत.
खरं तर आपण बघितलं तरी सगळे आंदोलक
देवणे साहेब, देवणे साहेब,
दरवर्षी मराठी बांधवांच्यावर अत्याचार होतोय आणि शिवसेना सीमा भागातल्या मराठी लोकांच्या मागे खंबीरपणे उभे, यासाठी आम्ही बेळगावला आज जाणार म्हणजे जाणार.
काय सांगाल, तुम्हाला कर्नाटक पोलिसांनी इथे अडवलेलं आहे. तुम्हाला कर्नाटक पोलिसांनी अडवलेलं आहे.
त्यांचा अल्टिमेटम केलंय, आपण पलीकडच्या रस्त्यावर जाऊन कर्नाटकातल्या गाड्या अडवायचा प्रयत्न करायचा.
सरकार करतं. आमची प्रांजळ भूमिका शिवसेनेची एवढीच आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सीमा भागामध्ये असणाऱ्या मराठी माणसांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळे शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे या मराठी प्रश्नावर या सीमावासियांच्या मागे आहोत. दरवर्षी आंदोलन करायचं, पण त्या आंदोलनातून निष्फळ काही होत नाही. म्हणून माझी सरकारला स्पष्ट म्हणणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा प्रश्न सोडवण्यासाठी आता पुढे आलं पाहिजे. सीमा भागातल्या मराठी माणसांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण प्रतिकात्मक बेळगावमध्ये जाणार आहोत. बेळगावमध्ये जाऊन तिथल्या मराठी माणसांना आपण सांगणार आहोत की आम्ही तुमच्या मागे आहोत आणि हा संदेश देण्यासाठी आज आपण कार्यकर्ते जाणार आहोत. माझी विनंती आहे की सगळ्या शांततेनं आम्ही जात आहोत. कर्नाटक पोलीस असू दे या महाराष्ट्र पोलीस असू दे, यांनी आमची अडवणूक करू नये. जर अडवणूक केली तर त्याचे परिणाम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात होतील, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून या आंदोलनासाठी आम्हाला शांततेनं बेळगावला जाऊ द्यावं ही विनंती आम्ही कर्नाटक पोलीसला करतो आणि माझं भाषण संपवतो आणि संजय पवार साहेबांना विनंती.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
कर्नाटक आमच्या हक्काचं, अरे सीमाभाग आमच्या हक्काचा.
अरे सीमा भाग आमच्या हक्काचा, या कर्नाटक सरकारचं करायचं काय? या कर्नाटक सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा.
तर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र करावी अशी पहिली शपथ घेऊन घोषणा करावी माझी जाहीर भूमिका. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्रातला मुख्यमंत्री मराठी जरी असला, उपमुख्यमंत्री जरी मराठी असला तरी ते देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या छायेखाली आहेत. त्यांना बोलता येत नाही, त्यांना बोलू दिलं जात नाही. येत्या काही दिवसांना दिसेल आपल्याला की ते कदापि ह्यावर एक चकार शब्द महाराष्ट्रातल्या मराठी माणसाविषयी बोलणार नाही. त्यांची हिंमत असेल त्या दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची, त्याने दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची शपथ घ्यावी आणि त्या ठिकाणी उद्या संयुक्त महाराष्ट्र या बिदर बालकीचा संयुक्त महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये समेट करावा अशी माझी जाहीर या ठिकाणी शिवसैनिक.
सरकारचं कर्नाटक राज्याचं सीमावासित मराठी बांधवावर जो अत्याचार चाललाय त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आणि तिथल्या बांधवांच्या पाठीशी राहण्यासाठी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आज आम्ही कर्नाटक सरकार धिक्कार करत आम्ही कर्नाटकच्या राज्यामध्ये चालला असताना महाराष्ट्र पोलीस आणि कर्नाटक पोलिसांनी आम्हाला कर्नाटक राज्यामध्ये जाऊ दिले नाही. महाराष्ट्र पोलीस आणि कर्नाटक पोलिसांचा आम्ही निषेध करतोय. आम्ही लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी जे मराठी बांधव आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही चाललो असताना आम्हाला त्यांनी या ठिकाणी कागल पोलीस स्टेशनमध्ये अटक करून आणलेले आहे. त्या कर्नाटक सरकारचा आणि महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्ही जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो.
मराठी माणसांच्यावर अन्याय करण्यासाठी समांतर अधिवेशन सुरू केलं. या अधिवेशन सुरू झाल्यापासून आमचा या अधिवेशनाला विरोध आहे. अधिवेशन घ्यायचं तर मराठी प्रांतामध्ये, मराठी भागामध्ये भागात मराठी भागामध्ये मुद्दाम म्हणून बेळगावमध्ये अधिवेशन घ्यायचं. बेळगाव, निपाणी, कारवार या संपूर्ण भागामध्ये असणाऱ्या मराठी भाषिकांच्यावर अन्याय करायचं हे कर्नाटक सरकारचं धोरण आहे. दोन दिवस खरं म्हटलं तर महाराष्ट्राच्या सरकारचा पण मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. कारण महाराष्ट्रातून कर्नाटकामध्ये येत असताना महाराष्ट्राच्या पोलिसांनी आमच्या गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला. मग महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं सरकार आहे का कन्नड भाषिकांचं सरकार आहे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने पहिल्यांदा जाहीर करावं. त्या ठिकाणी भेदत येत असताना आज महाराष्ट्र पोलीस पवार साहेब पवार साहेब बोलणार ना का? या ठिकाणी आज या अधिवेशनाला प्रकाश मरगळे असतील, आष्टेकर साहेब असतील, महाराष्ट्र एकीकरणचे समितीचे सर्व नेतेगण असतील, या सर्वांना आज पहाटेपासून कर्नाटकच्या पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेला आहे.
सत्य जरा
या अधिवेशनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा या कलेक्टरचा, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटचा, कर्नाटकच्या बेळगावचा या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो.
जरा बूम खाली घे,
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. या पंच्याहत्तर वर्षामध्ये सार्वजनिक चळवळ करत असताना कुठल्याही माणसाला तडीपार केलं जात नाहीये. पण या कलेक्टरने असा फतवा काढला की जर कोणी काय आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, जर अधिवेशन भरवण्याचा प्रयत्न समितीच्या लोकांनी केला तर त्यांना आम्ही तडीपार करू. दोन दिवसापूर्वी या सर्व सीमा भागामध्ये आम्ही संपर्कात असून सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने याने आम्हाला आदेश दिला. या आदेशाकरवी आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं या ठिकाणी भगवी रॅली निघालेली आहे. आज या निषेधामध्ये आम्ही एवढंच सांगतो की आम्ही तुम्हाला कर्नाटकच्या पोलिसांना इथं सांगू इच्छितो की तुम्हाला आम्ही सांगितलेलं होतं आठ दिवसापूर्वी कोल्हापूरच्या कलेक्टरला पत्र दिलं होतं की जर महाराष्ट्रामधून जर तुम्ही आम्हाला अडवलं तर कर्नाटकच्या मंत्र्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाहीये. आणि आजही तुम्हाला सांगतो की आज जर तुम्हाला जर आम्ही तुम्ही जर आम्हाला अडवलं तर आम्ही त्या गाड्या या ठिकाणी अडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आहोत. म्हणून आज या ठिकाणी हे आंदोलन, हे सविनय कायदेभंग आंदोलन जे आहे, हे आंदोलन आमचं सुरू राहणार.
जरा मागे घे ठिकाणी की सत्य,
आज तुम्हाला वाटत असेल की आम्ही गेलो नाही, आम्ही गेलो तर हजारो शिवसैनिक रस्त्यावर आहेत. ते या महाराष्ट्रातून कर्नाटकातून कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं बोलतो आणि मी थांबतो.
मागे घे की जरा, बूम यायला लय टाईट.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.